नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करणार आहोत फ्लॉवर, बटाणा आणि बटाट्याची मिक्स भाजी, ती सुद्धा नेहमीपेक्षा वेगळ्या फ्लेवरची. आणि ह्या भाजीला ना एक वेगळीच कहाणी आहे. तर मी आधी बाहेर राहायचे विशाखापट्टणमला आणि आम्ही सगळ्या नवीन लग्न झालेल्या सगळ्याजणी छान गप्पा मारायचो. एक अशी मैत्रीण होती ना जिला स्वयंपाक फारसा यायचा नाही आणि तिने काहीतरी नवीन प्रयोग केला होता, आम्हाला जेवायला बोलवलं होतं आणि ती घाबरत होती की कशी झाली. आणि खरं सांगते, इतकी उत्तम भाजी झाली होती. तीच भाजी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या मैत्रिणीचं नाव सीमा आहे, तिने मला ही भाजी शिकवली असं म्हटलं तरीही चालेल आणि करायला खूप सोपी आहे. तुम्हाला नेहमीच्या फ्लॉवर वाटाणा भाजीपेक्षा काही वेगळं करायचं आहे ना, तर ही रेसिपी तुमच्यासाठी, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथं आपल्याला लागणार आहे कॉलीफ्लॉवर, ढोबळी मिरची, उकडलेला बटाटा, टोमॅटो आणि कांदे. तर पहिल्यांदा आपल्याला फ्लॉवरची मोठी फुलं तोडायची आहेत, ढोबळी मिरची चौकोनी कापून घ्यायची, बटाट्याच्या फोडी केल्या आणि कांदा टोमॅटो उभे पातळ कापले. आता पहिल्यांदा भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये फ्लॉवरचे तुरे, थोडंसं मीठ घालायचं आणि पाच सहा मिनिटं उकळायला ठेवायचे. फ्लॉवर उकळतंय तोपर्यंत आपण भाजी करायला घेऊया. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये घेऊयात दोन टेबलस्पून तेल. तेल गरम झालं, आता यामध्ये घालू अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुलून द्यायचं आणि मग यामध्ये घालूयात चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो. कांदा टोमॅटो घातला, आता याला मोठ्या आचेवरच चार ते पाच मिनिटं परतून घेऊ. चार पाच मिनिटं परतलं, आता यामध्ये घालायचे आहेत ढोबळीचे तुकडे आणि ढोबळीसुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेऊ. ढोबळी परतली, आता यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालू आणि दोन मिनिटांसाठी परतूया. आता यामध्ये घालू थोडीशी चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर आणि पाव कप पाणी. पाणी घालू आणि याला दोन मिनिटं परतू. पाणी घातल्यामुळं मसाले जळणार नाहीत आणि चांगले शिजले जातील. तर याला मस्त परतून घेतलंय. आता यामध्ये घालायचा आहे मटार. इथं मी एक कप मटार घेतलाय. फ्लॉवरसुद्धा आपला चांगला उकळला गेलाय. फ्लॉवर पाण्यातनं चांगला निथळून घ्यायचा, यामध्ये घालू. चवीनुसार मीठ घालूयात आणि दोन मिनिटांसाठी परतून घेऊ. दोन मिनिटं परतलं, आता याच्यावर झाकून याला तीन ते चार मिनिटांची वाफ काढू. तर इथं आपण बटाटा उकडून घेतलाय, शिमला मिरची तेलामध्ये परतून घेतली, फ्लॉवर पाण्यामधनं उकळून घेतला, भाज्या आपण बऱ्यापैकी आधीच थोड्या थोड्या शिजवून घेतल्यात. आणि इथं आपण जो मटार वापरलाय तो फ्रोझन आहे, त्यामुळं पुन्हा भाज्या खूप शिजवण्याची गरज नाही. पण जर तुम्ही ताजा ताजा मटार वापरताय तर मात्र तुम्ही फ्लॉवरसोबत पाण्यामध्ये टाकून त्याला उकळून घेऊ शकता, म्हणजे सगळ्या भाज्यांसोबत तो व्यवस्थित शिजला जाईल. तर इथं आपण सुरुवातीला शिमला मिरची परतली, फ्लॉवर आणि मटार घातला, त्याला दोन मिनिटाची वाफ काढली, याला चेक करून घेऊ. तर तीन ते चार मिनिटांनी बघा सगळ्या भाज्या अगदी व्यवस्थित शिजल्यात. खूप गाळही शिजवायच्या नाहीत, नाहीतर मग चवीला चांगल्या लागत नाही. आणि याच्या अंगाशी अगदी थोडंसं पाणी ठेवलंय, खूप जास्त पाणी घालायचं नाही.
आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात उकडलेल्या बटाट्याच्या फोडी आणि दोन टीस्पून पावभाजी मसाला, जो या भाजीला वेगळीच चव आणणार आहे. आणि याला दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊयात. याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता पुन्हा याच्यावर झाकून मंद आचेवर दोन मिनिटांची दणदणीत वाफ काढू. दोन मिनिटांनी मस्त दणदणीत वाफ बसली आहे आणि हे बघा काय मस्त भाजी तयार झाली आहे. गरमागरम सर्व करू. तर इथं बघितलं आपण त्याच भाज्या वापरल्यात ज्या पावभाजीमध्ये घालतो आणि त्या अजिबात मॅश वगैरे न करता, कुकरमध्ये न शिजवता त्या तशाच शिज परतून घेतल्या आणि त्यामध्ये आपण वापरला पावभाजी मसाला. त्यामुळं आपली जी मिक्स व्हेज असते ना त्यापेक्षा याला एक वेगळाच फ्लेवर येतो, वेगळी चव येते. त्यामुळे तुम्हाला नेहमीपेक्षा काही वेगळं करायचं असेल ना तर ही रेसिपी एकदा करून बघा आणि माझ्या मैत्रिणीसाठी या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर ही भाजी चपाती, पोळी, फुलका कशासोबत सुद्धा भारी लागते. नक्की करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.